जालना सहकारी साखर कारखाना विक्री प्रकरण 27 जानेवारीपासून शेतकरी बसले गांधी चमन येथे उपोषणाला. कर्जमाफी, कमी किमतीतील विक्री व बँकांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह. पत्रकार परिषदेत दिली माहिती. जालना सहकारी साखर कारखान्याच्या विक्री व्यवहारात मोठ्या प्रमाणावर अनियमितता, नियमबाह्य कर्जमाफी आणि शेतकरी कामगारांवर अन्याय झाल्याचा गंभीर आरोप शेतकरी कामगार संयुक्त बचाव कृती समितीने केला आहे. समितीने आज उपोषणस्थळी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. या प्रकरणात बँका, कारखाना प्रशासन आणि खरेदीदार यांची भूमिका संशयास्पद असल्याचा दावा करण्यात आला आहे. समितीच्या कागदपत्रानुसार कारखान्यावर सुमारे 32 कोटी 53 लाख रुपयाचं कर्ज होतं. मात्र आरबीआयच्या नियमाचे पालन न करता कर्जाचे पुनर्गठन करण्यात आलं. कर्ज एनपीए घोषित न करता व्याज आकारणी सुरू ठेवण्यात आली. परिणामी मूळ कर्जापेक्षा व्याजाची रक्कम अधिक झाली. नियमांचे उल्लंघन करून सुमारे 8 कोटी 67 लाख रुपयाची अवैध सवलत देण्यात आल्याचा आरोप आहे. साखर विक्रीतून मोठी रक्कम, तरीही कर्ज शिल्लक. कारखान्याच्या गोडाऊनमध्ये असलेली 27,047 क्विंटल साखर लिलावाद्वारे विकण्यात आली. यातून 16 कोटी 57 लाख रुपयाचा अधिक लाख रुपयाहून अधिक रक्कम मिळाली. यापैकी काही रक्कम भविष्यातील निर्वाह निधीसाठी न्यायालयाच्या आदेशानुसार बाजूला ठेवण्यात आली. तरीही सर्व व्यवहारानंतरही 9 कोटी 28 लाख रुपयाचे अधिक कर्ज शिल्लक असल्याचे नमूद करण्यात आलं आहे. कारखान्याची विक्री कमी किमतीत. रामनगर साखर कारखान्याची चल अचल मालमत्ता सुमारे 61 कोटी 11 लाख रुपये असल्याचे असताना हा कारखाना केवळ 27 कोटी 58 लाख रुपयात विकण्यात आल्याचा आरोप आहे. यामध्ये जमिनीची बाजारभावानुसार किंमत धरल्यास शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचे समितीचे म्हणणं आहे. शेतकरी व कामगारांचे देणे प्रलंबित. कारखाना विक्रीनंतर शेतकऱ्यांचे ऊस बिल, कामगारांचे वेतन, भविष्य निर्वाह निधी याबाबत संपूर्ण देणी अदा करण्यात आलेली नाही. कारखाना चालू ठेवण्याचे आश्वासन देण्यात आले होते, मात्र प्रत्यक्षात तसे झाले नाही असा आरोप समितीने केला आहे. सरकारी हस्तक्षेपाची मागणी. या संपूर्ण व्यवहाराची उच्चस्तरीय चौकशी करावी, दोषींवर कठोर कारवाई करावी आणि शेतकरी कामगारांना न्याय द्यावा अशी मागणी समितीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे केली आहे. यावेळी उपोषणकर्ते कारभारी महाजन अंभोरे, अंकुश अप्पा देशमुख, ज्ञानेश्वर भांदरगे, अंकुश राऊत, विनायक चिटणीस, सुभाष कोळकर, नारायण वाढेकर, कैलास अरुण वझरकर, फुलारी, लक्ष्मण शिंदे, प्रल्हाद पडूळ, रावसाहेब पवार, चंद्रकांत देशमुख, भिकनराव गवारे, सुभाष मोरे, बाबुराव चिरखे, श्रीमंतराव झिगे, गणेश हिवरे आदी उपस्थित होते.
जालना सहकारी साखर कारखाना दिल्ली जप्त केला, तो शेतकऱ्याच्या ताब्यात यावा. वळलेल्या जालना नांदेड समृद्धी मार्ग जो मुद्दाम वळलेल्या कारखान्यातून कारखाना खरेदी सुरू आहे, तो बंद व्हावा. त्या दोन मागण्यासाठी आज आम्ही 27 जानेवारीपासून हे आमरण उपोषण सुरू केले आहे. आमरण उपोषणासाठी एक 70 वर्षीय ग्रस्त जे कारभारी पाटील आंबोडे हे बसलेले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. शासनाने कुठल्याही प्रकारे पाहिजे त्याची दखल घेतली नाही, आरोग्य तपासण्या होत नाही आणि त्यांचं आंदोलन चालू आहे. आमचं आंदोलन चालू आहे. आमचं आंदोलन जोपर्यंत साखर कारखाना ताब्यात येत नाही आणि जोपर्यंत रस्ता बंद आम्हाला हे मिळत नाही, हमी मिळत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहोत. कारखान्याची खरेदी विक्री झाली, व्यवहार झाला, तो अत्यंत बोगस पद्धतीने झाला. तर इतक्या बोगस झाला की आमच्याकडे कर्ज नसताना 11 कोटीचं कर्ज होतं फक्त आणि 33 कोटी दाखवून तो कारखाना दरम्यानच्या काळात आमचा 72,000 कोटी, 72,000 कोटी साखर होती. साखर अशी असतानाही त्या साखरेचे 16 कोटी, 16 कोटी आले. कुठलेही पैसे आमच्याकडे नसतानाही तो कारखाना लिलावात काढला गेला. अवसानात काढताना कुठल्याही नियमाचं पालन केलं नाही. अधिकारी हराशी वगैरे करून टाकले आणि नंतर अवसान अधिकारी नेमला गेला. हे सगळं बेकायदेशीर व्यवहार झालेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये असे कारखाने 300 ते 400 कोटी लोकांकडे आहे साखर कारखाने, त्यांना कुठे हात लावला गेलेला नाही. परंतु आमच्या येथील ते लोकप्रतिनिधित्व अत्यंत हिसूळ असल्यामुळे आणि भ्रष्ट व्यवस्थेला मदत करणार असल्यामुळे हा कारखान्याचा सगळ्या दोन जालना आणि बदनापूर तालुक्यातील 10,000 शेतकऱ्याच्या याला हे लावलं, काय अक्षरा लावल्या आणि त्यांना वाटोळ केलं त्यांचं. म्हणून आमची अशी मागणी, या शेतकऱ्याचं कल्याण करायचं असेल तर ते साखर कारखान्याच्या बाळासाहेब पवारांनी तत्कालीन खासदारकीच्या काळात 86-87 सालीला कुठल्याही एक शेअर्स न जमा करताना 5 वर्ष हे कारखाना सुरू केला आणि 5 वर्षात कर्जमुक्त केला. असं असताना आमच्याकडे कर्ज नसताना हा कारखाना हेतू पुरस्पर अगदी एक रस्ता रचून काय हे कारखाना त्यांनी जप्त केले, ताब्यात घेतला होता. आम्ही ईडीकडे तक्रार केली शेतकऱ्यांनी आणि त्या तक्रारीच्या आधारे त्यांच्यावर ईडी झाली या लोकांवर, खरीददारावर, आणि म्हणून तो कारखाना जप्त केला. तो कारखाना आमच्या ताब्यात यावा, रस्ता तो बंद व्हावा, पूर्वीच्या सभेप्रमाणे व्हावा अशी आमची मागणी.